नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. आता कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि माझ्यासारख्याच हसत असाल आणि एक कोलगेट स्माईल जरूर देत असाल. मला एवढा आनंद होतो की कोलगेट स्माईल ज्यावेळी तुम्ही याच्यामध्ये देता, कमेंटमध्ये देता किंवा व्हॉट्सअपमध्ये देता, त्यावेळी माझ्याही चेहऱ्यावर एक स्माईल येते. म्हणजे मी जर तुमच्या चार जणांच्या चेहऱ्यावर स्माईल आणत असेल तर तुम्ही लाखो जण माझ्याही चेहऱ्यावर स्माईल आणत असता आणि मी जेवढी हसरी राहते तेवढी रेकीची पावर माझी वाढत जाते आणि ती रेकी तुमच्यापर्यंत मस्तपैकी पोचत असते. रेकीचा विषय चालला यासाठी की मनी जार बनवायला सांगितली होती मी आणि रेकी देणार होते तुम्हाला. तर रेकीची तारीख मी डिक्लेअर करते तुम्हाला की तुम्हाला मनी रेकी मी देणार आहे जारला ती 22 जानेवारी दिवशी, ज्या दिवशी आपले प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा आहे त्या दिवसासारखा दुसरा कुठलाही दिवस नाही. त्या दिवसांमध्ये, त्या अख्ख्या दिवसामध्ये व्हिडिओ संध्याकाळी पडेल, कारण संध्याकाळी सगळे फ्री असतात स्वयंपाक पाणी करून उरकून. तर त्या दिवशी 8 ते 8:30 या दरम्यान माझा रेकीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. तर ऊर्जा भरपूर असतात, सगळे आनंदी असतात, त्यामुळं त्या दिवशी मी तुम्हाला मनी रेकी देणार आहे. आता कालचा व्हिडिओ जो होता माझा की 22 तारखेला अजून ताई काय करायचं, म्हणजे आपल्याला प्रभू रामचंद्र कोण आहेत तर विष्णूंचेच अवतार आहेत, तर त्यांची कृपा आपल्यावर कशी होईल त्यासाठी काय काय करायचं आहे त्या दिवशी. तर त्या दिवशी जसं मोदीजींनी सांगितलं आहे त्याचप्रमाणे सगळ्यांनी लवकर उठा, सूर्याला पाणी घाला, नवीन कपडे घाला किंवा धुतलेले कपडे घाला, एकमेकांना भेटा, एकमेकांना मेसेज द्या. जसे आपण हॅपी दिवाळी मेसेज देतो त्याप्रमाणे मेसेज द्या एकमेकांना, शुभेच्छा द्या एकमेकांना. रामाची प्रतिष्ठा आहे, प्राणप्रतिष्ठा होत आहे रामरायांची, त्यासाठी. त्याचबरोबर दिवे लावणं हे सगळ्यात, आकाशकंदील लावा, घरावर भगवा झेंडा लावा आणि भरपूर सारे दिवे लावा. छोटी छोटी गावं असतील एकत्र या, येतच आहेत सगळी गावं एकत्र, पण एकत्र या. ज्या ह्याच्यासाठी लाइटिंग आहेतच, पण दिवे लावण्यासाठी जेवढं रामाला रोषणाई करता येईल तेवढी करा. घरासमोर सडे मारा, घरासमोर सुंदर सुंदर रांगोळ्या काढा. राम येत आहेत त्यांच्या घरी तब्बल 550 वर्षांनी. ज्यावेळी रामायण चालू होतं, ज्यावेळी तो काळ होता जेव्हा वनवास संपून अयोध्येमध्ये जेव्हा राम आले होते, त्या दिवशीचा जो आनंद होता तोच आनंद आता आपण परत एकदा साजरा करायचा आहे. तर प्रभू रामचंद्रांच्या सॉरी, प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी काय करायचं आहे, तर जेवढा सारा आनंद तुम्हाला करता येईल, फटाके वाजवा, जे काही करता येईल त्या दिवशी रामांसाठी आनंद साजरा की रामांना घर मिळालं आहे, ते घरी येत आहेत, त्यासाठी जे काही करता येईल ते आनंदाचे क्षण त्या दिवशी साजरे करा. म्हणून मी त्या दिवशी मणिरेकी देणार आहे, कारण सर्व युनिवर्समध्ये रामराज्य आहे, सर्व देव ते बघणार आहेत ते दृश्य की रामरायांना घर मिळणार आहे, रामरायांना मंदिर मिळणार आहे, हे बघण्यासाठी सारे देवसुद्धा पृथ्वीवर येणार आहे. आणि या दिवसासारखा रेकीसाठी दुसरा दिवस नाही. त्यामुळं जे काही तुम्हाला हवं आहे त्याची 22 तारखेला रेकी तुम्हाला कशा कशावर घेता येईल, घेणाऱ्या वस्तूंवर सुद्धा, अशी तर मनी रेकी मी 22 तारखेला देणारच आहे, पण ह्याच्यावर सुद्धा ज्या वस्तू तुमच्या आहेत त्याच्यावर सुद्धा, किंवा पायराईटचं काही तुम्हाला घ्यायचं आहे त्याच्यावर सुद्धा 25 तारखेला कशी रेकी घेता येईल हे बघा, 22 तारखेला कशी रेकी घेता येईल हे बघा, कारण हे दिवस परत परत येत नाहीत. गुरुपुष्यामृत एक परी परत येईल, पण हा दिवस परत नाही. त्यामुळे 22 तारखेला मणिरेकी मी तुम्हाला देणार आहे. जेवढ्या जास्त जणांना त्या दिवशी आपल्या आपल्या वस्तूंवर सुद्धा रेकी घेता येईल त्यांनी त्या त्या वस्तू लवकर लवकर बुक करा. चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करते. एवढीच माहिती मला तुम्हाला द्यायची होती. आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत जय श्रीराम.